ढोल ताशा या टॅगलाईनसह कोहिनूर मॉलमध्ये आज नगरमधली पहिली वाद्यपथकांची स्पर्धा पार पडली. यामध्ये नगरमधल्या रुद्रनाद या वाद्यपथकानं सुद्धा आपलं वादन सादर केलं. विचारूयात त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक घोषणा देऊयात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कसा होता आजच्या स्पर्धेचा एक्सपिरियन्स?
सुंदर एक्सपिरियन्स होता. बहुतांश पथकांनी पहिल्यांदाच एक्सपिरियन्स घेतला एवढ्या मोठ्या स्पर्धेचा, कारण नगरमध्ये अशी कुठली स्पर्धा आत्तापर्यंत झाली नाही. झाली होती तेव्हा खूप छोट्या लेवलला झाली होती. आम्ही पथकं पण फार बेसिक लेवलला होतो. सर्वांना एक चांगला अनुभव देणारा होता की स्वतःला कसं वाजवायचं हे तर कळतंच, पण दुसरे काय कसं वाजवतात, कॉम्पीट करताना काय गोष्टी बघायला पाहिजे त्याचा पण अनुभव देणारी स्पर्धा होती.
रुद्रनाद हे वाद्यपथक असं आहे की ते आता अमेरिकेत सुद्धा गेलंय असं तुमचं मत आहे. तर अं, महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या सीमा ओलांडून पलीकडे गेलेल्या रुद्रनाथची काय म्हणजे स्टोरी आहे, कसे काय तिकडे कसं काय रिस्पॉन्स आहे?
अ, रुद्रनाथ भारताच्या बाहेर गेलं कारण की माझा एक मित्र आहे जो यू एस एमध्ये राहतो आणि त्यांनी नगरमध्ये येऊन आपलं पथक बघितलं होतं. तर त्याची इच्छा झाली की आपण पण तिकडे पथक चालू करावं. मी म्हटलं चालेल, आम आम्ही तुला मदत करतो. आणि ह्या पद्धतीने भारत भारताच्या बाहेर रुद्रनाथ गेलं.
क्या बात आहे. तुम्हाला सगळ्यांना पारितोषिकासाठी खूप खूप शुभेच्छा.